श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्या Swami Saaj या यूट्यूब चॅनलवर गुरुचरित्र पारायण नियम आपल्याबरोबर शेअर करीत आहे. गुरुचरित्र पारायणाला बसणाऱ्या सेवेकरांनी पाळावयाचे नियम कुठले? पहिल्या दिवशी म्हणजेच पारायणाच्या पहिल्या दिवशी अगोदरल्या दिवशी चार कुत्रे व एक गाईला पोळीचा नैवेद्य दाखवावा. दुस दुसरा नियम, सात दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. तिसरा नियम, जमिनीवर चटई सतरंजी टाकून त्यावर झोपावे. चौथा नियम, सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्याच्या घरचे अन्न परान्न होत नाही. पाचवा नियम, शक्यतो गाव वेश सोडून जाऊ नये. अतितटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. होता होईपर्यंत गावाची वेश ओलांडू नये. सहावा नियम, सात दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असेच राहण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सातवा नियम, गर्भवती स्त्री परा पारायणाला बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. आठवा नियम, कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो, म्हणून शक्यतोवर कांदा आणि लसूण खाणे टाळावे. नववा नियम, ॲसिडिटी वाढणार यास्तव डाळ इत्यादी किंवा द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. दहावा नियम, काळे वस्त्र आजपासून किमान सात दिवस वर्ज्य. पारायणाला बसताना काळे वस्त्र वर्ज्य असतात. अकरावा नियम, गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळेच रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचन घरी करावे. नियम तेरावा, या सप्ताहात अजून पुण्य करायचे असेल तर दुःखी आर्त आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगणे. चौदावा नियम, परस्त्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करणे. पंधरावा नियम, खऱ्या खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे, वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे, पितृऋण आहे का समजून घेणे, कुलाचार कुलधर्म पालन होतोय का, कुलदेवीची उपासना होते का या तपासून घेत घेतल्यास आयुष्यातील बराच बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. अधिक माहितीसाठी Swami Saaj या यूट्यूब चॅनलबरोबर असेच जोडले राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.